बीडमधील हत्या प्रकरणानंतर सर्व महाराष्ट्रामध्ये त्याचं वारं पसरलं आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा उद्रेक आपल्याला पाहायला भेटला. त्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. अशातच जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं होतं की पंकजाताई मुंडेंचं भाषण ऐका असं सांगितलं होतं. यावरच बीबीसीच्या महिला पत्रकारांनी जितेंद्र आव्हाड यांना जे प्रश्न विचारला त्यावरती महिला पत्रकाराची कशी बोलती बंद झाली, कसे फिरून फिरून प्रश्न विचारले आले होते या महिला पत्रकाराकडून, तुम्ही ते या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका. नक्की महिला पत्रकार काय म्हणते आणि जितेंद्र आव्हाड काय म्हणतात.
मी पंकजा मुंडेंचं नाव घेतलं का कुठे? घेतलं? घेतलं का? मी आपल्याला विचारतोय, आपण उगाच
मगाशी तुम्ही म्हटलात की त्यांचं एक वक्तव्य,
त्यांचं भाषण ऐका मी सांगितलं, त्यांचं वक्तव्य नाही म्हटलं. मी पंकजा ताईचं कुठेही नाव घेतलेलं नाही. मी त्यांचं एक भाषण ऐका असं म्हटलं.
तर या विधानानंतर पंकजा मुंडे यांची सुद्धा इंटरव्ह्यू घेण्यात आली. त्या इंटरव्ह्यूमध्ये या महिला पत्रकार हीच होती आणि याच महिलेनं पत्रकाराने जितेंद्र आव्हाडांचं नाव घेऊन त्याने सांगितलं की तुमचा वरदहस्त आहे की काय. त्यावरती उत्तर देताना पंकजा मुंडे काय म्हटले आणि या पंकजा मुंडेंचं उत्तर ऐकून या महिला पत्रकारांनी काय विचार केला असेल आणि त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती कसा व्हायरल होतोय हे व्हिडिओमधून तुम्ही पहा. नक्की यांच्या प्रश्नाला उत्तर देताना पंकजा मुंडे नक्की त्यावेळी काय म्हटल्या.
तर बीडचं प्रकरण चिघळताना दिसतंय. विरोधक आरोप करतायत की कुठेतरी आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये धनंजय मुंडे आणि तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत विचारा.
बीड
उल्लेख कुणी केल्याचं मला नाही ऐकलं.
नाही, जितेंद्र आव्हाड थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलत होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरोपीच्या मागे कोण आहे, पण त्यांनी आरोप असाही
कोण म्हणलं मग मी तपासते. कोणी घेतलं ते दाखवा आधी, मग मी उत्तर देते.
धनंजय मुंडे यांच्यावर पण विशेषतः त्यांचा रोख होता, ते असं म्हणतायत
ना, हे गंभीर विषय, हत्या झाली आहे आणि तुम्ही एकदम डायरेक्ट असं बोलताय.
नाही, त्यांनी प्रतिक्रियेत बोललेलं आहे, पण त्यांनी धनंजय विशेषतः पालकमंत्री असा उल्लेख ते वारंवार करत होते. अर्थात धनंजय मुंडे बद्दल रोख आहे.
माझं नाव त्यांनी घेतलं का हे सांगा.
त्यांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रियेत. आम्ही पण माझा दुसरा प्रश्न असा आहे की काय कारवाई होतीये, आरोपीला अजून अटक केली?
मला बघू द्या मग मी प्रतिक्रिया. पाशवी हत्या करणाऱ्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे तीच कारवाई झाली पाहिजे. या हत्या ज्यांनी त्या बिचाऱ्या पोराची केली, निर्घृण हत्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याचा तपास यंत्रणांनी केला पाहिजे. ही मागणी सगळ्यात आधी या राज्यात मी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
धनंजय मुंडे यांना अटक करण्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राजकीय वरदहस्त आहे, कुठे आरोपीला अजून अटक झालेली.
तपास यंत्रणा ठरवतील कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा हस्तक्षेप आहे. मी कशी ठरवेन? मी नाही ठरवू शकत.
तर पत्रकार होणं आणि आपल्याला माहिती एखाद्या गोष्टीची असणं किती योग्य आहे आणि किती योग्य माहिती आपण एखाद्याला विचारतो, एखाद्याला प्रश्न विचारतो, तो प्रश्न किती महत्त्वाचा आहे आणि प्रश्न कशा विचारला जातो हे सुद्धा भान ठेवणं किती महत्त्वाचं आहे. या पत्रकाराने, जी महिला पत्रकार आहे, तिने विचारलेल्या प्रश्नावरून तुम्हाला कळेल. कारण एखाद्या व्यक्तीला प्रश्न आपण जेव्हा विचारतो किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपण त्याला मागतो, परंतु जर प्रश्नच आपला चुकीचा असेल तर किती आपल्यावरच ताण येतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटतं. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.